नमस्कार, आपण पाहताय न्यूज एटीन लोकमतवर दुपारी चारच्या बातम्या आणि सुरुवातीलाच मोठी बातमी आहे क्रिकेटच्या मैदानातून, कारण न्यूझीलंड विरोधातील सेमीफायनलमध्ये भारतानं अतिशय खराब सुरुवात केली आहे. अवघ्या काही धावांमध्ये भारताचे तीन खेळाडू तंबूत परतलेत. रोहित शर्मा, के एल राहुल आणि virat kohli हे बाद झाले. virat kohli तर फक्त एक धाव काढून बाद झाला आणि भारताला अजूनही तीनशे तीस आणि एक मोठा लक्ष भारताला अजून गाठायचं आहे आणि तीन खेळाडू आधीच तंबूत परतले आहेत. अमित मोडक आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अमित, काय सांगशील?
अत्यंत वाईट परिस्थिती म्हणायला लागेल मिलिंद. आतापर्यंत अख्ख्या वर्ल्ड कप मध्ये जी परिस्थिती आली नाही ती आलेली आहे. आपले तीन ज्यांच्यावर पूर्ण टीमची मदार होती असे तिन्ही बॅट्समन परतलेले आहेत, दोन ओपनर आणि वन डाऊनवर आलेला virat kohli. कारण पूर्ण वर्ल्ड कप मधले आपली स्ट्रेंथच पहिले तीन बॅट्समन राहिलेले आहे आणि हे तिन्ही बॅट्समन out झाल्यामुळे एक प्रकारे टीम इंडियावर मोठं संकट आहे असं म्हणायला पाहिजे. कारण दोनशे चाळीसचं टार्गेट इथून पुढे आता साडेतीनशे सारखं झालेलं आहे. हे सोपं नाही आहे. आता रिषभ पंत आणि दिनेश कार्तिक खेळतायत, परंतु हे दोन आणि त्यानंतर महेंद्रसिंग धोनी या तिघांवरच टीम इंडियाची मदार असेल. इथून पुढच्या दहा ओव्हरमध्ये जरी आपण एक किंवा दोन विकेट गमावल्या तर टीम इंडियाचा प्रवास इथेच संपेल. मिलिंद.
अमित, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आपण अपेक्षा करूयात की जे खेळाडू आता मैदानात आहेत ते चांगल्यापैकी खेळ करतील. बातमी राजकारणातली. मुंबईमध्ये काँग्रेसच्या नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष मिलिंद देवरा, संजय निरुपम आणि डी के शिवकुमार या सगळ्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. पवईच्या रेनिसा हॉटेलच्या बाहेरून पोलिसांनी या सगळ्यांना ताब्यात घेतलंय. हॉटेलच्या भोवती जमावबंदी कायदा पोलिसांनी आधीच लागू केलाय. आम्हाला काँग्रेस नेत्यांना भेटायचं नाही, कर्नाटकातील बंडखोर आमदारांनी भूमिका घेतली आहे आणि त्यामुळे ज्या पद्धतीचा तणाव या हॉटेलच्या परिसरात आहे, पोलिसांनी जमावबंदी कायदा लागू केला आणि हा जमावबंदीचा आदेश मोडून इथे शिरू पाहणाऱ्या मुंबई काँग्रेसच्या नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
इतना बड़ा पॉलिटिशियन है, मंत्री हैं, एम एल ए हैं वर्षों से, और वो जब जा रहे हैं उनके साथ पुलिस वाले जाएं। ये तो भारतीय जनता पार्टी खुद गुंडागर्दी करके दूसरों पे गुंडागर्दी का आरोप लगवा रही है। तो मैं मुद्दा ये कह रहा हूं कि महाराष्ट्र की एक परंपरा है, एक सभ्यता है, संस्कृति है। मेहमान जो हमारा होता है वो भगवान से प्यारा होता है। एक राज्य के दो बड़े मंत्री, सम्मानित मंत्री आके अपने साथियों से मिलना चाहते हैं, उनको मिलने देने से रोकने, उनको सड़क पे, गटर पे घंटों से बैठा के रखने, यह जो काम हो रहा है यह महाराष्ट्र का नाम कलंकित कर रहा है।
आणि याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. संदीप, नेमकं कर्नाटकी नाट्य आता कुठल्या वळणावर पोहोचलंय, काय होतंय पडद्यामागे?
अजूनही मिलिंद, हे वळण कुठं नेमकं पोचलेलं आहे हे सांगता येत नाही, कारण बंगळुरू हे मुख्य केंद्र आहे सगळ्या राजकीय घडामोडींचं आणि तिथून नऊशे ते साडेनऊशे किलोमीटर असणाऱ्या आता मुंबईमध्ये हे वादळ जे आहे ते आता घोंगावतंय. आपल्याला माहित आहे सकाळी डी डी के शिवकुमार हे मुंबईमध्ये दाखल झाले, त्यानंतर त्यांनी आमदारांची भेट घ्यायचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना अडवलं. त्यांनी बुकिंग देखील केलं होतं त्या हॉटेलचं, मात्र ते हॉटेल प्रशासनाकडून आपत्कालीन व्यवस्था म्हणून बुकिंग देखील रद्द करण्यात आलं. त्यानंतर तिथं जमावबंदी आदेश लागू करण्यात आला आणि महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या नेत्यांसोबतच डी के शिवकुमार आणि जे जेडीएसचे जे आमदार होते त्यांच्यासोबत त्या दोघांनाही मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलं. आपल्याला सूत्रांकडून अशी माहिती समजते की सध्या कलिना विद्यापीठाच्या गेस्ट हाऊसमध्ये या सगळ्या नेत्यांना ठेवण्यात आलेलं आहे. अजूनही त्यांची सुटका झालेली नाही. मात्र ज्यावेळेला डी के शिवकुमार मुंबईत दाखल झाले होते त्यावेळेला कर्नाटकमधल्या जेडीएस आणि काँग्रेसच्या नेत्यांना थोडंसं हायसं वाटलं होतं, कारण डी के शिवकुमार हे संकटमोचक म्हणून ओळखले जातात. जर त्या दहा आमदारांची आणि डी के शिवकुमार यांची भेट झाली तर नक्कीच कुमारस्वामी सरकारवर जे संकट सध्या घोंगावतंय ते संकट टळू शकलं असतं.
बर, संकट आहे ते टळेल. बर
मात्र अजूनही त्या नेत्यांची सुटका झाली नाही. आणि महत्वाचं म्हणजे बंगळुरूमध्ये देखील घडामोडी घडतायत. काही वेळापूर्वीच आता येडियुरप्पा यांनी विधानसभा अध्यक्ष रमेश कुमार यांची भेट घेतली आहे. त्याच्या आधी त्यांनी राज्यपाल वजुभाई वाला यांची देखील भेट घेतली आणि कुमारस्वामी सरकारला कुमारस्वामी यांना कुठलाही नैतिक अधिकार नाही, त्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि दहा आमदारांचे जे राजीनामे आहेत ते देखील मंजूर करावेत अशी मागणी येडियुरप्पांनी केली आहे.
बर
आणि दुसरी महत्वाची
बर पण म्हणजे संदीप, आता विधानसभेचे अध्यक्ष काय भूमिका घेतात त्यावर हे सगळं पुढे कर्नाटकातलं नाट्य काय कुठलं वळण घेतं ते ठरणार आहे का कुमारस्वामी याच्यात पडद्यामागे काही भूमिका बजावतात?
नाही, कुमारस्वामी अजूनही मिलिंद कुठलीही भूमिका बजावत नाहीत. महत्वाचं म्हणजे जे दहा आमदार आहेत त्या दहा आमदारांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक अर्ज दाखल केला आहे, त्याच्यावर उद्या सुनावणी होणार आहे. ती तो अर्ज असा आहे की विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत रमेश कुमार हे आमचे राजीनामे मंजूर करत नाहीत, यासाठी त्यांनी हा सुप्रीम कोर्टात अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे कोर्टाची वाट न बघता जर रमेश कुमार यांनी जर दहा आमदारांचे राजीनामे मंजूर केले तर नक्कीच येडियुरप्पा पुन्हा एकदा सत्तेवर येऊ शकतात, ते मुख्यमंत्री होऊ शकतात आणि भाजपचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होऊ शकतं. मिलिंद.
बर संदीप, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणखीन एक मोठी बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातली आपल्या हाती येते ती म्हणजे हायवे अभियंत्यावर चिखल टाकणाऱ्या नितेश राणे यांना अखेर न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नितेश राणे यांना न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. दिनेश केळुसकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. दिनेश, काय अधिक माहिती आहे, सविस्तर सांग.
म्हणजे आत्ताच जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायालयाने आदेश दिलेले आहेत की नितेश राणे आणि अठरा आरोपी या सगळ्या शेडेकर चिखलफेक प्रकरणातले या सर्वांना जिल्हा सत्र न्यायालयाने सशर्त जामीन मंजूर केलेला आहे. जामीन मंजूर करताना जिल्हा सत्र न्यायालयाने काही अटी घातलेल्या आहेत. त्यातली प्रमुख अट आहे ती म्हणजे तपास कामात पूर्णतः सहकार्य करणं, कोणत्याही प्रकारचा दबाव न आणणं आणि त्याशिवाय दर आठवड्याला दर रविवारी कणकवली पोलीस स्थानकामध्ये जाऊन हजेरी लावणं.
कधीपर्यंत? तर ह्या सगळ्या प्रकरणातली जी चार्जशीट आहे म्हणजे आरोपपत्र आहे ते दाखल होईपर्यंत दर रविवारी कणकवली पोलीस स्थानकात हजेरी लावणं असे प्रमुख अटी घालून जिल्हा सत्र न्यायालयाने यांना जामीन मंजूर केलेला आहे.
हो, बर,
आता हे जामिनाची ऑर्डर येईपर्यंत किती वेळ लागतो त्याच्यावर नंतर ते आज नितेश राणे आणि आरोपी सावंतवाडी कारागृहातून बाहेर पडतात की नाही हे ठरणार आहे. कारण ते कणकवली कोर्टामध्ये पुन्हा हे जामीनपत्र घेऊन जावं लागेल आणि कणकवली कोर्टामध्ये जे सगळ्यांचे जे वैयक्तिक जामीन आहेत ते करावे लागतील आणि त्यानंतर कणकवली कोर्टाची ऑर्डर सावंतवाडी कारागृहाला जाईल आणि त्यानंतर सावंतवाडी कारागृहातून या आरोपींची मुक्तता केली जाईल.
बरोबर,
पण सनसेट म्हणजे सूर्यास्तानंतर सावंत कारागृहाचं कामकाज बंद होत असल्यामुळे या नितेश राणे आणि आरोपी आज बाहेर पडतील की नाही ते सांगता येत नाही.
बंद होतं, बरोबर. म्हणजे जर का आज कारागृहातून बाहेर पडायचं असेल तर नितेश राणे आणि त्यांच्या वकिलांच्याकडे फक्त दोन तास शिल्लक आहेत. दोन तासात जर का ही सगळी कारवाई पूर्ण झाली तरच त्यांना आज बाहेर पडता येईल, नाही तर उद्या सकाळची वाट बघावी लागेल.
अगदी बरोबर आहे मिलिंद, कारण अजूनही जिल्हा सत्र न्यायालयाची छापील ऑर्डर यायला किमान किमान वीस ते पंचवीस मिनिटं जातील. त्यानंतर ही ऑर्डर घेऊन कणकवली न्यायालयात आरोपीच्या वकिलांना जावं लागेल. तिथे जामिनाची जी सगळी प्रक्रिया आहे वैयक्तिक जामिनाची म्हणजे एकोणीस जामीन जे तिथे द्यावे लागतील ते पूर्ण करावे लागतील.
हो,
त्यानंतर कणकवलीचं न्यायालय सावंतवाडीच्या कारागृह अधीक्षकांना पत्र देईल आणि ते ऑर्डर देऊन मग सावंतवाडीच्या कारागृहामध्ये जावं लागेल आणि त्यानंतर मग आरोपींच्या सह्या घेऊन सावंतवाडी कारागृहातून त्यांची मुक्तता होईल.
पत्र लिहिल. बर बर,
तोपर्यंत सहा वाजून गेलेले असण्याची शक्यता आहे. त्यामुळे असं आरोपीच्या वकिलांकडून हा सगळा प्रयत्न केला जातो युद्ध पातळीवर, पण आज तरी त्यांची मुक्तता होईल की नाही हे अजूनही सांगता येत नाही.
याबद्दल निश्चित. दिनेश, तूर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. अभियंत्याला शिवीगाळ केल्याप्रकरणी आणि अंगावर चिखल ओतल्याप्रकरणी नितेश राणे यांना आधी पोलीस कोठडी आणि मग न्यायालयीन कोठडी बजावण्यात आली होती. मात्र आता नितेश राणे यांना जामीन मंजूर झाला आहे. ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मात्र कदाचित त्यांना आज जेलमध्येच राहावं लागू शकतं.